नमस्कार, माझे पूर्ण नाव यशस्वी युवराज रामटेके. मी मीनाताई माध्यमिक विद्यालय नवफळा येथे वर्ग 10वीची विद्यार्थिनी आहे. विकसित भारत अंतर्गत बिल्डथॉन या उपक्रमामार्फत मी टेम्परेचर रिड्युसिंग डिव्हाइस म्हणजेच तापमान कमी करणारे सयंत्र तयार केलेले आहे. यासाठी मी आमच्या विद्यालयातील कुमारी ठाकरे मॅडम यांची मी मदत घेतलेली आहे. याला बनवण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे मी बॉटल घेतलेला आहे. बॉटलला एक आकारमध्ये कापलेला आहे आणि एक प्लायवूडची शीट घेतली आहे, ज्यामध्ये प्लायवूडच्या शीटला मी गड्डे पाडलेले आहे, जेणेकरून बॉटल ही त्या गड्ड्यामध्ये बरोबर फिक्स होईल. आणि सर्व बाजूला मी खड्डे लावलेले आहे, कारण हवा कॉम्प्रेस होऊन त्या बॉटलमधून थंड हवा निघेल. आणि मी एक मिनी फॅनसुद्धा घेतलेला आहे. याला मी सेंचुरी पेपरने कव्हर केलेला आहे. तर मी या फॅनला आता याच्या अंदर टाकेन. मी फॅनला ऑन करते. आता या फॅनला मी याच्यामध्ये टाकेन व याला पॅक करेन. या फॅनला आपण याच्यामध्ये टाकल्यानंतर जी हवा आहे ते कॉम्प्रेस होऊन आपल्याला थंड हवा बाहेर मिळते. आपण या डिव्हाइसच्या दरम्यान आपण 2 ते 5 तापमान कमी करू शकतो. आपण या मॉडेलच्या नुसार 2 ते 5 डिग्री सेल्सिअस तापमान कमी करू शकतो. सर्वसाधारण लोक AC cooler purchase करू शकत नाही किंवा त्यांनी जर घेतलं तरी आपण बघतो की बिल हा खूप जास्त येतो. त्यामुळे आमचा हा डिव्हाइस खूप उपयुक्त पडू शकतो. कूलरला पाणी लागतो, परंतु आमच्या या डिव्हाइसला पाणी लागत नाही. दिवसेंदिवस पाण्याची पातळी कमी खोल होत आहे, म्हणून आम्ही हा बिना पाण्याचा कूलर तयार केलेला आहे. जर या डिव्हाइसला खिडकीच्या बाहेर ठेवलो तर हवा थंड होईल, म्हणजे कॉम्प्रेस होऊन थंड हवा येईल. अशा प्रकारे आम्ही बिना पाण्याचा कूलर तयार केलेला आहे, जो टेम्परेचर कमी करण्यासाठी मदत करतो. धन्यवाद.